परभणी जिल्ह्यातील जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांच्या वतीने जिंतूर पोलिसांमध्ये एक गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सन दोन हजार वीस ते बावीसच्या दरम्यान असलेल्या प्रशासक मंडळाच्या वतीने अनेक अपहार केले असल्यामुळे या ठिकाणी त्यांच्या वतीने गुन्हा नोंद करण्यात आलेला असून दरम्यान आज सात जून रोजी सकाळी अकराच्या सुमारास जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरामध्ये सभापती गंगाधर बोर्डीकर यांच्या व संचालक मंडळाच्या उपस्थितीत पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरम्यान यांचा याबाबत काय म्हणणे ते पाहणार आहोत आपण.
काल जे माननीय डी डी आर साहेबांनी जे चौकशी करून त्याचा अहवाल आम्हाला दिला आहे आणि मला आदेशित आहे की आपण स्वतः गुन्हे दाखल करावेत. खरं पाहिलं तर हा अधिकार सचिवांचा असतो, पण त्यामध्ये थोडाफार इन्व्हॉल्वमेंट असल्यामुळे त्यांनी मला आदेशित केले की माननीय सभापती यांनी हे गुन्हे दाखल करावे तर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. म्हणून मी स्वतः कायद्याचा मान हे करून स्वतःहून गुन्हे दाखल केले. खरं पाहिलं तर ही व्याप्ती फार मोठी आहे आणि एका छोट्या याच्यामध्ये सांगणं फार चुकीचं आहे. एफ आय आर मध्ये आपण जे काही आणि आजच्या पेपरमध्ये जे आपण दिलंय की तेहतीस लाख रुपये किंवा हे त्यापेक्षा खूप फार फार मोठ्या प्रमाणावर आहे. कारण की फॉरेन्सिक ऑडिटला आर्थिक याच्यामध्ये साधारणतः त्रेपन्न लाख रुपयाचा अपहार झाला असं स्पष्ट त्याच्यामध्ये चौकशी रिपोर्टात आलेलं आहे. आताच बोलत असताना मी स्पष्ट बोललो की काही व्यापाऱ्यांचे अर्ज आहेत की त्यांनी एकवीस एकवीस लाख रुपये भूखंडाला घेतलेत आणि एकवीस लाख रुपये जर गेले असतील घेतले असतील त्यांनी तर असे चाळीस पंचेचाळीस भूखंड त्यांनी दिले. एकवीस लाख एकाकडे घेतलं तर एकवीस गुणिले चाळीस जर झाले तर तुम्हीच आकडा ते ठरवा काय किती आहे काय नाही. आणि ह्या अशा गोष्टीला शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी शेतकऱ्याच्या मेहनतीच्या पैशातून मार्केट कमिटी शेतकऱ्याच्या पैशातून हे सगळं काही शेतकऱ्याच्या सुविधा उपलब्ध उभं करताय आणि ह्या शेतकऱ्याच्या मेहनतीतून त्यांच्या पैशाला जर असं कुठं अपहार होत असेल तर शेतकरी कधीही त्यांना माफ करणार नाही. जिंतूरचा शेतकरी त्यांना जाब विचारणार. आणि मला जे बसवलं ते शेतकऱ्यांनी फार विश्वासाने बसवलं आणि ह्या शेतकऱ्यांनी जेव्हा मला बसवलं त्या दिवशी मला चार पाच हजार शेतकऱ्यांच्या पुढे एका शेतकऱ्यांनी विशेषतः स्टेजवर येऊन माईकमध्ये सांगितलं की आपल्याला ज्या विश्वासाने आम्ही बसवलंय की हे सगळा बाहेर काळा कारभार जो आहे तो तुम्ही काढताल, तुम्ही एकमेव असे माणूस आहेत की तुम्ही काढू शकतात कारण तुम्ही स्वच्छ प्रतिमेचे आहात आणि ह्या सगळ्याला तुम्ही काढावं असं त्यांचं मला विनंती होती. आणि मला वाटतं की शेतकऱ्यांच्या पैशाचा जर असा अपहार होत असेल आणि त्यांचा मला जर शेतकऱ्यांची जर विनंती असेल तर एरवी माझा स्वभावच आहे आणि हे सगळं बाहेर काढल्यामुळे हा सगळा अपहार मला वाटतंय कोणी जनता किंवा शेतकरी त्याला माफ करणार नाही. निश्चितच
किती किती
आता अपहार तुम्हाला मी सांगितलं ना की आर्थिक याच्यामध्ये, तर हा अपहार केल्यानंतर हे काय बोर्डीकरांच्या कार्यकर्त्यांनी हे कुठे लेखी दिले नाही, ते स्वतः विजय माणिकराव भांबळे यांच्या कार्यकर्त्यांनी स्वतः लिहून दिले की हे माझे बोगस वाउचर बिल हे सगळे तयार करून यांनी अपहार केलेला आहे. उदाहरणार्थ त्यांचा जो नगरसेवक आहे दत्ता काळे, त्यांनी लिखून लिहून दिलेला आहे, आपण विचारा त्यांना. आणि त्या लोकांनी स्वतः निजाम सिद्दीकी, दत्ता काळे, एस एम इलेक्ट्रिकल्स किंवा त्या सगळ्यांनी लिहून दिलेले. काय एक जणांतर असं लिहून दिले की ते ज्ञानेश्वर मते त्याचंच कार्यकर्ता आहे, त्यांना बँकेतून उचलून पैसे दिले नाही, लेखी स्वरूपात आहे त्याचं. आणि मग ह्या अशा पैशाचा शेतकऱ्याचा जर दुरुपयोग होत असेल त्याला शासन झालं पाहिजे का नाही हे शेतकऱ्यांना विचार करा. शेतकऱ्यांनी फार मला अपेक्षा ना, आशा आशा याने बसवलंय मला. येणाऱ्या काळामध्ये ह्याची व्याप्ती करोडोमध्ये होईल आणि ह्या पैसा शेतकऱ्याचा पै न पै वसूल करून व्याजासहित न्याय देण्याचं काम मी करेल. आणि याला कुठं राजकीय किनारा आपण देऊ नका, कारण की स्वतः त्यांच्या पक्षाच्या नगरसेवकांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी लिहून दिलेलं आहे. मी मागच्या याच्यामध्ये दिले, त्यांच्या स्वतःच्या स्वाक्षराने लिहून दिलेलं आहे की आमची फसवणूक झालेली आहे, हे बिल हे आमचे नाहीत. मी तुम्हाला उदाहरण नाव दिले ना, दत्ता काळे हा त्यांचा नगरसेवक आहे विजय माणिकराव भांबळेचा, निजाम सिद्दीकी त्यांनी पैसे उचलून त्याच्या मतेला दिले, ज्ञानेश्वर मते, हे कोण आहेत तुम्ही तपासून बघा. आणि हे पैसे जे घेतलेत हे पैसे कुठे गेलेत त्याचं पोलीस चौकशी निश्चितच हे करेल ना. मागच्या एकोणीसशे ब्याऐंशी पासून ते दोन हजार चौदा पर्यंत बोर्डीकरांनी कारभार केला, पण असा कधीही विचित्र कारभार केला नाही. आमचंही सुद्धा प्रशासक मंडळ होतं ना, कृष्णा देशमुखांचं फार चांगल्या पद्धतीने काम केलं त्यांनी. पण हा असा जर शेतकऱ्याचा पैशाचा दुरुपयोग जर हे होत असेल, अपहार होत असेल तर निश्चित शासन दूर असेल, पण शेतकरी त्यांना माफ करणार नाही. येणाऱ्या या जवळच्या काळामध्ये, नजीकच्या काळामध्ये शासन त्यांना जाब विचारणार, खेडोपाडी लोक त्याला विचारून त्यांना जाब विचारतील. आपल्याला काय विचारायचं असेल तर विचारा.
किती आरोपी याच्यात?
प्राथमिक याच्यावर आता याच्यामध्ये जरी आरोपी म्हणून जे आले असतील, मला विश्वास आहे की त्या संचालक मंडळात बी काही संचालकांना काही कल्पना नाहीये आणि ते काही असतील, मी तुमच्या माध्यमातून त्यांना विश्वास देऊ इच्छितो की याच्यामध्ये कुठच्याही माणसाला विनाकारण याच्यात गवल्या जाणार नाही. हे स्वतः त्यांच्याच लोकांनी लेखी दिल्यामुळे सगळं काय प्रकरण उघडकीस आलेलं आहे आणि हे त्यांच्याच लोकांनी हे सगळं केलेलं कारस कारस्थान आहे. आम्ही फक्त माध्यम आहोत. जनतेने मला बसवलं, याला उघडकीस जनतेपुढे मला हिशोब मांडणं गरजेचं आहे म्हणून मांडलाय मी.
सर, हे प्रकरण झाल्यामुळे व्यापाऱ्यामध्ये जास्ती जास्त
काही व्यापाऱ्यांचं सुद्धा नाव याच्यात येण्याची शक्यता आहे.
आणि ह्या याच्यामध्ये मला विश्वास होता की काही व्यापारी इन्व्हॉल्ड नाहीत, त्यामुळे माझं सुद्धा जे स्टेटमेंट आम्ही यांना दिलेलं आहे चौकशी कमिटीपुढे, नाही सांगितलं की ह्या लोकांचा काही सहभाग नाही, याच्या उगाच आरोपी करू नका आपण, कारण की जर आरोपी निर्दोषांना जर आरोपी तुम्ही करत असाल तर हे चुकीचं आहे. त्यामुळे सर्वांना ह्या आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की याच्यामध्ये कुणावरही गुन्हे त्यांच्यासारखे खोटे गुन्हे दाखल केले जाणार नाहीत. मात्र येणाऱ्या काळामध्ये जसं आमच्या थिटेवर जे खोटे गुन्हे झाले, अनेक अशा याच्यामध्ये जे गुन्हे खोटे गुन्हे दाखल केले ते जर नाही थांबलं तर माझ्याकडे अनेक असे दुसरे हे आहेत, मी जर ते ओपन केले तर कदाचित त्यांच्या प्रमुख माणसाला सुद्धा पळती होईल कमी पडेल, पण मी एवढ्या खालच्या थराचा नाहीये. माझ्याकडे ते पुरावे सहित सगळं आहे, पण मला कोणावर वैयक्तिक हे करायचं नाही म्हणून मी शांत बसलो. खोटे गुन्हे कधीही करू नका आणि ह्या याच्यातून याच्या पुढे शेतकऱ्याच्या पैशाचा दुरुपयोग आपण करू नये. आपला जो बघण्याचा दृष्टिकोन राजकारणाचा आहे हे बदला, तरी बदलला नाही. आता तर जनतेने त्यांना विशेष हे केलेलं आहे, पण मी सांगायच्या ऐवजी जनताच तुम्हाला त्यांना सांगेल. ठीक आहे.
किती कालावधी किती आहे सर? म्हणजे किती वर्ष?
हा दोन हजार एकवीस दोन हजार बावीस एक वर्षाचा हा अपहार आहे, पण यांनी कारोबार अडीच वर्षाचा केला आहे, तर आणखीही दोन वर्ष दीड वर्षाचा कार्यकाळाचा ऑडिट चालू आहे, त्याच्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे फार मोठे गुन्हे सिद्ध होणार आहेत आणि त्या याच्यामध्ये निश्चितच जे काही येईल ते तुमच्या पुढे आम्ही मांडणारच आहोत. त्यामुळे हे एकच वर्षाचा आहे, बाकीच्या वर्षाचा सुद्धा जसं आता कोरोना काळामध्ये त्यांनी जे बोगस सगळं कारोबार जे केला ते सगळं उघडकीस आणणार आहोत. त्याची चौकशी चालूच आहे, पण आता चौकशीला वेळ लागतो. आप लोग बोलते ना देर है मगर अंधेर नहीं, तो थोड़ा बहुत वक्त लगने वाला है सब इसमें. ठीक है.
जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आता पत्रकार परिषद संपन्न झालेली आहे. सभापती गंगाधर बोर्डीकर यांनी माजी आमदार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार विजय भांबळे यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांच्या प्रशासकीय मंडळात नियुक्ती करण्यात आलेली होती, त्यामध्ये या ठिकाणी लाखो करोडो रुपयाचा अपहार करण्यात आलेला असून तसेच विजय भांबळे यांचे कट्टर समर्थक असलेल्या काही मंडळींनी देखील लेखी स्वरूपात देऊन सांगितलेलं आहे की या अपहरणा या अपहारासोबत आमचं काही घेणं देणं नसल्याचं त्यावेळेस बोलताना गंगाधर बोर्डीकर यांनी सांगितलेले. तसेच हे झालेले जे ऑडिट आहे हे फक्त दोन हजार वीस एकवीसच्या दरम्यान झालेला हा अपहार असून सध्या घडीला सत्तावन्न लाखाच्या जवळपास असून हा कोट्यावधीचा निघण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. दरम्यान या ठिकाणी येणाऱ्या काळात काही दिवसातच विधानसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुकी देखील लागणार आहे. त्यामुळे या ठिकाणी राजकीय हेतूने हे कार्य केलेलं आहे का असा सवाल नागरिकातून व्यक्त केला जात आहे. त्यामुळे आता झालेल्या गुन्हे दाखल झालेले यातून आता न्यायालयात काय सिद्ध होते आणि यात दोषी कोण ठरतो आणि या कितपत गंगाधर बोर्डीकर यांनी केलेल्या आरोपाला किती यश मिळतंय हे बघणे महत्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.